रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्या नगरी सजली. ऐतिहासिक क्षणासाठी उरले अवघे काही तास. उद्या सकाळी 11 वाजता मोदी अयोध्येत दाखल होणार. रामलल्लांच्या प्रतिष्ठापना सोहळ्याचा मुहूर्त अवघ्या 84 सेकंदांचा. दुपारी 12 वाजून 29 मिनिटं आणि 8 सेकंदांनी सुरू होणार मुहूर्त. संघर्षमुक्त स्थान म्हणजे अयोध्या, मोहन भागवतांची प्रतिक्रिया. वाद संपुष्टात आणण्याचंही राजकीय पक्षांना आवाहन. राम मंदिर सोहळ्याला शिंदे, फडणवीस, अजित पवार जाणार नाहीत. सोहळ्यानंतर मंत्रिमंडळासह घेणार रामलल्लांचं दर्शन. अयोध्येतील कारसेवेच्या फोटोवरून राजकीय वार पलटवार. फडणवीस नागपूर रेल्वे स्टेशनवरूनच परतले. राऊतांची टीका, तर मी मूर्खांना उत्तर देत नाही, फडणवीसांचा पलटवार. दगाफटका झाल्यास नेत्यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय मराठा राहणार नाहीत, जरांगेंचा इशारा. तर आरक्षण न मिळाल्यास नेत्यांना कायमची गावबंदी करण्याचंही आवाहन. आणि कथित जोगेश्वरी भूखंडा प्रकरणी रवींद्र वायकरांना पुन्हा ईडीचं समन्स. मंगळवारी चौकशीला हजर राहण्याचे आदेश.